भाई, खूप जबरदस्त सेंटेन्स बनवायला शिकवणार आहे. कसं आहे ना, आपण काय करतो माहिती आहे का, या प्रकारचे सेंटेन्स खूप जनरली बोलत असतो, पण त्याला इंग्लिशमध्ये कसं बोलायचं हे माहित नाही. उदाहरणार्थ, मी जात आहे ना यार, बरं मी जात आहे तर बोलू शकतो, पण मी जातच आहे यार, मी जातच आहे, किंवा मीच जात आहे, मीच जात आहे, मी याला कसं बोलणार? मीच जात आहे ना, मीच करत आहे ना, मी करतच आहे ना, मी झोपतच आहे ना, मी बोलतच आहे ना, तर याला कसं बोलणार? That's what I am going to teach you. Hey there, myself Sanyam Deshmane and I welcome you in Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar, the best offline, the best online academy in Sambhajinagar, in Maharashtra. जर फक्त 2 महिन्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स जर का तुम्हाला इंग्लिश शिकायचं आहे, ते बी रोज लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून, एजची काही लिमिट नाही, बुक्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देऊ, रेकॉर्डेड लेक्चर्स आम्ही तुम्हाला लाईफ टाईमपर्यंत फ्री ऑफ कॉस्ट देऊ आणि बेस्ट प्रॅक्टिस सेशन्स आपल्याकडे होतात, पूर्ण महाराष्ट्रात होत नाहीत की जबरदस्त होतात. जॉईन करायचं, खाली दिलेले नंबर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि लवकर ॲडमिशन करून घ्या, कारण कसं ना, सीट्स थोडे लवकर फुल होत असतात आमचे. फाईन, बघा लगेच सुरू करूया आपण. सेंटेन्स काय बघा, मी जात आहे. मी जात आहे तर तुम्हाला माहिती आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे भाई. मी जात आहे, I am going, ठीक आहे ना. मी खात आहे, I am eating. मी बोलत आहे, I am speaking. मी अभ्यास करत आहे, I am studying. Me English शिकवत आहे, I am teaching the English. आम्ही इंग्रजी शिकत आहोत, so we are learning the English. समजलं का तुम्हाला? सो अशा प्रकारे तुम्ही हे सेंटेन्स इझिली तयार करू शकता. पण पुढचे जे सेंटेन्स आहेत त्याच्या पुढचे सेंटेन्स काय? मी तर जात आहे भाई, मी तर जात आहे, मी तर खात आहे, मी तर बोलत आहे. तुम्ही बोलायचं तर बोला, नाही तर नका बोलू. मी तर करत आहे, मी तर अभ्यास करत आहे, मी तर गावाला जात आहे, मी तर इंग्रजी शिकणार आहे. मग कसं करणार? जेव्हा मी तर येतं ना, तेव्हा तुमच्या ॲक्शनमध्ये काय येतं की आय ॲमच्या जागी, एक सेकंड, हां, I am on तुम्हाला लावावं लागतं. I am, बाकी बघा I am going हे तर सेमच आहे, पण मधात तुम्ही ऑन लावा. ऑन लागलं तर ते तरचं काम करतं. उदाहरणार्थ मी तर जात आहे, I am on going भाई. मी तर खात आहे, I am on eating भाई. मी तर अभ्यास करत आहे, I am on studying भाई. मी तर इंग्रजी शिकत आहे, I am on studying English or learning English भाई. और I am teaching, मी तर इंग्लिश शिकवत आहे, I am teaching the English भाई. मी तर सरांना बोलत आहे, I am on talking with the sir. Simple sentence आहे, तर करत आहे. समजलं तुम्हाला? ओके, नेक्स्ट आहे तुम्हाला म्हणायचं मीच जात आहे भाई, दुसरं कोणीच नाही, फक्त मीच जात आहे. ए तू यायचं नाही, मीच जात आहे. ए तू करायचं नाही, मीच बोलत आहे. ठीक आहे ना, मीच बोलत आहे, बाकी कोणी बोलतच नाहीये. तोच करत आहे, बाकी कोणी करतच नाहीये. आम्हीच अभ्यास करतोय, बाकी कोणी करत नाहीये. तर मग जेव्हा च येतं तुमच्या सेंटेन्समध्ये, सगळं सेम आहे, I am आणि मग गोईंग, जात आहे, गोईंग सेमच आहे, फक्त मधामध्ये वन, the one तुम्हाला लावावं लागेल की I am the one going, की मीच आहे जो जात आहे. I am the one speaking, मीच आहे जो बोलत आहे. He is the one talking, तो आहे तो बोलत आहे. मीच आहे जो स्वयंपाक बनवत आहे. So I am the one doing or cooking the food. समजलं? सो the वनचा वापर करायचा आहे. हे the one तुमचं च च काम या ठिकाणी करतं. मीच जात आहे, तोच खात आहे, तोच पित आहे, आम्हीच बोलत आहोत. So we are the one who speaking. समजलं? आणि नेक्स्ट सेंटेन्स आहे तुमचं की मी जातच आहे भाई, मी जातच आहे. ठीक आहे ना? आम्ही बोलतच आहे, आम्ही दुसरं काही करत नाही, फक्त बोलत, आम्ही कामच करत आहे. मग च जेव्हा तुमच्या ऍक्शनमध्ये च लागतं मराठीमध्ये, तर या ठिकाणी जस्टचा वापर करायचा जनरल इंग्लिशमध्ये. भाई, मी जातच आहे यार, I am just going. ठीक आहे ना? मी बोलतच आहे, I am just speaking यार. ती अभ्यास करतच आहे, she is just doing the study यार. समजलं तुम्हाला? ठीक आहे. आता मराठीमध्ये ना तुम्ही मला बनवून दाखवा. मी तुम्हाला सांगतो, मला याच्यामध्ये तुम्ही सांगा की मी अभ्यास करत आहे कसं म्हणणार हे मला कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी मी तर अभ्यास करत आहे याला कमेंटमध्ये कसं कसं म्हणणार हे मला सांगा. आणि त्यानंतर मीच अभ्यास करत आहे याला कसं म्हणणार हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर लास्ट टाइम मी अभ्यासच करत आहे, मग कसं म्हणणार? I am just doing the study. समजलं? I hope तुम्हाला समजलं असेल. खूप सिम्पल होतं, पण बोलताना आपण कन्फ्यूज होतो. I hope lesson समजला असेल. खूप सिम्पल आहे. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण interview सेशन आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. interview क्रॅक करायचा असेल तर आम्ही तुमच्यासाठी खूप जबरदस्त training घेऊन येत आहोत. ओके. आणि अजून एक गोष्ट, फक्त 20 दिवसामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स इंग्लिश शिकायचं असेल तर प्राईम मेंबरशिप घेऊन घ्या. आणि जर का 2 महिन्यामध्ये लाईव्ह क्लासेसच्या थ्रू प्रॅक्टिस करायची असेल, ॲडव्हान्सपर्यंत इंग्लिश शिकायची असेल, तर आमच्या ऑनलाईन क्लासेस जॉईन करा. दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपण पुन्हा भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you so much.